जर का राज्यामध्ये रोजगार हा अधिकार असू शकतो तर परवडणारी घरं हा अधिकार का असू शकत नाही? जसा दक्षिण आफ्रिकेमध्ये आहे की परवडणारी घरं ही प्रत्येकाला मिळाली पाहिजेत, Maharashtra तल्या राहणाऱ्या प्रत्येकाला त्याचा त्याचा अधिकार आहे असं आम्ही म्हटलंय. महिलेच्या नावावर जर का घर घेतलं
हा, हे महत्वाचं.
तर स्टॅम्प ड्युटी माफच केली जाईल.
इतकी वर्ष राहिलेलं एक घर सोडून आपण दुसऱ्या घरात जातोय, त्या स्त्रीला सगळ्यात महत्वाची सुरक्षितता हे तिचं घर असलं पाहिजे. आणि ते जे घर जर समजा तिच्या नावावरती करून दिलं तर याच्या पुढच्या त्यांच्या ज्या काही टॅक्सेस असतील हे त्यांना लागले जाणार नाहीत. पंच्याण्णव साली Maharashtra ची लोकसंख्या किती होती बघा, झोपडपट्ट्यांचं प्रमाण किती होतं बघा, आणि त्याच्यानंतर जी योजना जाहीर झाली की फुकट घरं मिळतील म्हणून संपूर्ण देशभरामधनं किती लोकसंख्या Maharashtra मध्ये आली फुकट घरं मिळवायला आणि त्यातनं किती झोपड्या बाहेर उभ्या राहिल्या, हे याचं कारण त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही आणि आजही तेच चालू आहे. असंख्य अनेक बिल्डर, जवळपास नव्वद टक्के बिल्डर हे जमीन हडप करण्याच्या नावाखाली झोपड्या वसवतायत. झोपड्या वसवल्या की तिथे ती एसआरएची स्कीम मांडायची, तिथे इमारत उभी करायची, त्या लोकांना उचलायचं, त्यांना दुसऱ्या जागेवरती हलवायचं, तिथे बसवायचं, तिथे स्कीम तयार करायची. अशा प्रत्येक ठिकाणी Maharashtra मध्ये या सगळ्या गोष्टी सुरू आहेत की याच्या पुढे झोपडपट्टी पुनर्वसन योजना ही सरकार राबवेल, कोणताही बिल्डर राबवणार नाही, कोणताही बिल्डर सह्या घेणार नाही. आणि उरलेली जमीन जी असेल त्यांना घरं बांधून दिल्यानंतर उरलेली जमीन, त्या जमिनीचा काय ऑप्शन करायचा आहे हे सरकार ठरवेल.
Maharashtra मध्ये सुमारे पन्नास लाख कुटुंबांना घराची आवश्यकता आहे असा आमचा सर्वे सांगतो, पन्नास लाख कुटुंबांना. आणि यासाठी म्हणून जिल्हा गृहनिर्माण मंडळाची स्थापना केली पाहिजे. म्हणजे म्हाडासारखं जे आहे ते अतिशय छोट्या छोट्या शहरांमध्ये गेलं पाहिजे आणि तिथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यक्षेत्रामध्ये म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा यांनी सुद्धा गृहनिर्माणामध्ये, घरबांधणीमध्ये आलं पाहिजे.
Maharashtra तले अनेक प्रकल्प ज्या ठिकाणी होतात तिथल्या विस्थापितांचं काय करायचं? आणि ज्या वेळेला एखादा माणूस एखाद्या प्रकल्पाने विस्थापित होतो, त्या विस्थापित झालेला माणूस जाईल कुठे, करेल काय? तो जो ती जी विस्थापित जी जे कुटुंब असेल त्या संपूर्ण कुटुंबाला त्या त्या रिजनमध्ये, म्हणजे मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा कोकण असेल, Mumbai शहर, नाशिक, ठाणा, पण Maharashtra तले या सगळ्यांना ह्या प्रमुख शहरांमध्ये फुकट घरं दिली जातील, कारण ते विस्थापित आहेत म्हणून. त्यांच्या जमिनीचे पैसेही दिले जातील, पण सरकारी भावाने, कारण
गृहनिर्माण मंडळ जे आहेत, कारण कसं आहे की आत्ता जो प्रश्न आहे तो असा आहे की फक्त मोठ्या महानगर महानगरपालिकांमध्ये घरांचा प्रश्न आहे असं नाही, छोट्या शहरांमध्ये घरांचा प्रश्न जास्त मोठा आहे.
आणि आतापर्यंत कधी सांगितलं गेला नाही. अशा छोट्या शहरांमध्ये, मध्यम शहरांमध्ये घरं बांधणीसाठी म्हणून तिथे एक महामंडळ असलं पाहिजे, गृहनिर्माण महामंडळ, आणि त्याच्या शाखा या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये असल्या पाहिजेत. कारण जर का आपल्याला शहरीकरण चांगलं करायचं असेल Maharashtra मध्ये, तर हे शहरीकरण करताना त्यासाठी चांगली घरं, परवडणारी घरं ही Maharashtra मध्ये सगळीकडे आपण दिली पाहिजेत असा विचार आहे.
जवाहरलाल नेहरू पुनरुत्थान घरकुल योजना याच्या अंतर्गत आतापर्यंत तीनशे कुटुंबांना आपण महानगरपालिकेतर्फे घरं दिलेली आहेत. इथे सांगत होते आम्ही म्हाडासारखी घरं देऊ, कुठे आहेत कुठे आहेत घरं? वीस वर्षात घरं देऊ शकले नाहीत. हे आपण तेहतीस महिन्यात. आता तुम्ही म्हणाल की हे फक्त इथे आम्हाला फक्त अक्षर दिसत आहेत, प्रत्यक्षात कुठे आहे हे? प्रत्यक्षात या त्या इमारती, या त्या इमारती जिथे लोक राहायला गेले, ज्यांना मी माझ्या स्वतःच्या हाताने चाव्या हातात दिलेल्या आहेत त्यांच्या.